सगळ्या प्रकारचे फेस पॅक वापरून झाले, चेहऱ्यावर ग्लो तर येतो, पण त्याच्यानंतर लगेच डिहायड्रेशन होतं. तर डिहायड्रेशन हे कशामुळे होतं? तुम्ही जो फेस पॅक वापरता त्याच्यामध्ये काही असे इन्ग्रेडियंट असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यातलं जे मॉइश्चर आहे ते मॉइश्चर ते ते इन्ग्रेडियंट्स ॲब्सॉर्ब करून घेतात. त्याचबरोबर तुमचा चेहरा हा डिहायड्रेट होतो, म्हणजेच कोरडा पडतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी असा फेस पॅक घेऊन आलेली आहे जो तुम्हाला असा एक छान ग्लो देणार आहे, त्याचसोबत चेहऱ्यावर एक मॉइश्चरायझिंग इफेक्टसुद्धा सोडणार आहे. तर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे हा फेस पॅक कोणता आहे, तर आज आपण बोलूया या विषयावर. नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर, जिथे मी Skincare आणि हेअर केअर रिलेटेडचे व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्हालाही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, त्याचसोबत सबस्क्रिप्शनचं जे बटन आहे त्याच्या शेजारी एक बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ शेअर करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला समजेल की मी नक्की कधी व्हिडिओ शेअर करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा फेस पॅक बनवणार आहोत ज्याने तुमच्या चेहऱ्यावर एवढा छान मॉइश्चरायझिंग इफेक्ट मिळणार आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, चण्याची डाळ जी असते म्हणजे ती येल्लो कलरची चण्याची डाळ ती घ्यायची आहे. तिला थोडंसं ड्राय रोस्ट करायचं आहे. छोटंसं जे तडक्याचं भांडं असतं त्याच्यामध्ये केलं तरी चालेल. त्या तडक्याच्या भांड्यामध्ये थोडंसं त्याला ड्राय रोस्ट करायचं आहे, पूर्ण काळं होऊन द्यायचं नाही, थोडंसं ब्राऊन कलर ठेवायचा. त्याच्यानंतर हे केल्यानंतर तुम्हाला चिया सीड्स असतात, Chiaseed ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. थोडंसं घ्यायचं, तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार घ्या, तुम्ही किती टाईमसाठी प्रिपेअर करताय, किती जणांसाठी प्रिपेअर करताय त्याच्यानुसार तुम्ही ते मेजरमेंट कमी जास्त करू शकता. चिया Chiaseed जे आहे ते सुद्धा तुम्हाला ड्राय रोस्ट करायचे आहे थोडेसे. ते ड्राय रोस्ट केल्यानंतर हे दोघं म्हणजे चण्याची डाळ आणि चिया सीड्स हे दोघं तुम्हाला काय करायचे, मी हे दोन्ही ड्राय रोस्ट केलेले इन्ग्रेडियंट आहे हे मिक्सरमध्ये घ्यायचं आहे आणि त्याची एक छान अशी पावडर बनवायची आहे. ही पावडर जेव्हा बनते तेव्हा त्याचा एवढा छान रोस्ट झालेला वास येतो की तो वास बघूनच तुम्हाला असं ते खाण्याची इच्छा होईल, पण ते खायचे नाही सध्या. तुम्हाला काय करायचं आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर रोज वॉटर ॲड करायचं आहे. रोज वॉटर ॲड करा, नसेल तर साधं पाणी जे आहे तुमच्याकडे ते तुम्ही ॲड केलं तरी चालेल. तर हे ॲड केल्यानंतर तुम्हाला हे तुमच्या चेहऱ्यावर लावायचं आहे. ही पेस्ट दहा ते पंधरा मिनटं चेहऱ्यावर अशीच राहू द्या. त्याच्यानंतर जेव्हा ही सुकते तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही बघाल एवढा छान हायड्रेशन तुमच्या चेहऱ्यावर आलेलं आहे, एवढा छान ग्लो येतो, बघूनच तुम्हाला असं वाटेल की हे आपण आधी का केलं नाही आहे. म्हणण्याचा उद्देश हा आहे की हा एवढा छान ग्लो देतो. ठीक आहे, तर हा तुम्ही फेस पॅक आठवड्यातून एकदा करा. तुमच्या चेहऱ्यावर चिया सीड्स जे आहे, चिया सीड्स एक असे इन्ग्रेडियंट आहे की ते त्याच्यामध्ये वॉटर होल्ड करण्याची कॅपॅसिटी आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही चिया सीड्सचं फेस पॅ फेस पॅक वापरा किंवा त्याचे शीट मास्क वापरा, तुम्हाला चेहऱ्यावर एवढा छान हायड्रेशन मिळेल. चिया सीड्सचं कामच ते आहे की तुमच्या चेहऱ्यावर हायड्रेशन देणं. ठीक आहे, हे झालं आजच्या व्हिडिओबद्दल.
तर हे झालं आजच्या व्हिडिओबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.